हिंदुस्तानातील पहिला गणपती अशी ओळख असणाऱ्या पुण्यातील श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीच्या चरणी अनेक नेते मंडळी आणि सेलिब्रिटी हजेरी लावत असतात. अभिनेता बोमन इराणी आणि संतोष जुवेकरच्या हस्ते श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीची आरती पार पडली.
महिलांनी डाव्या साईडने जायचं.
सुख करता दुःख हरता वरता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव रत्ना खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ऋणझुणते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही,
चारी श्रमले परंतु ना बोलवे काही, साही विवाद करता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसे लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी प्रसन्न होसी निदळाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडवी भवपाशा.
प्रसन्न वदने
अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
लवलवती विक्राळा ब्रह्मांडी
माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाहे झुडझुडा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्या सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हरहलते उठले, तेत्वा आसुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले.